नमस्कार मित्रांनो, हे गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव आहे. महाराष्ट्रात या गावात विशेष म्हणजे शेतकरी हा सर्वात करोडपती आहे. हिवरे बाजार हे गाव भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यात वसलेले गाव आहे. येथे राहणाऱ्या लक्षधीशांची संख्या जास्त असल्यामुळे हे गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून ओळखले जाते. वास्तविक गावात 305 कुटुंबे राहतात. त्यापैकी 80 कुटुंबे करोडपती आहेत. त्या व्यतिरिक्त 50 कुटुंबे वार्षिक 10 लाख रुपयांपेक्षा जास्त कमावतात. गावाची एकूण लोकसंख्या 1250पेक्षा जास्त आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत हा शेती आहे. 80 आणि 90च्या दशकात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे या गावात एकेकाळी गावकऱ्यांवर गरिबीची परिस्थिती ओढवली होती आणि त्यामुळे गावकऱ्यांना अन्न आणि नोकरीच्या शोधात शहरांकडे स्थलांतर करावे लागले होते. 1990मध्ये या गावाची परिस्थिती इतकी वाईट होती की तेथील 90% कुटुंबे गरीब होती.